या महाविद्यालयांचा उद्देश या ठिकाणी मुलांना शिकवण्याचा आणि त्याच्या आणि शेती क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये त्यांना पदवी देण्याच्या दृष्टीने तयारी करायची, हा हेतू तर निश्चितच आहे. परंतु त्याचबरोबर या दोन्ही महाविद्यालयांचा किंबहुना कुठल्याही महाविद्यालयाचा आजचा उद्देश आता या ठिकाणी कृषीचा संबंधित असल्यामुळं आपण शेतकऱ्यांसाठी नेमकं काय करत आहोत आणि ह्या महाविद्यालयांचा उपयोग शेतीसाठी नेमका कसा होतोय, शेतकऱ्यांसाठी काय होतोय, ह्याला खऱ्या अर्थाने महत्व. केवळ मुलांना त्या ठिकाणी शिकवण्याचा हा एक भाग झाला तरी दुसरा भाग तेवढाच महत्वाचा आहे की तुमचं ज्या भागात हे महाविद्यालय आहे त्या महाविद्यालयाचा उपयोग आजूबाजूच्या शेतकऱ्यांना किती होतो आणि त्या दृष्टिकोनातून या दोन्ही महाविद्यालयाचं कामकाज गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत यशस्वीरित्या चालू असलेलं आपण पाहतो. या ठिकाणी विद्यार्थी संख्या ही पूर्णपणे या दोन्ही महाविद्यालयांची ही नेहमीच पूर्ण झालेली असते, भरलेली असते आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांचे वेगवेगळे गट निर्माण करून त्यांच्या गटामार्फत त्या ठिकाणी शेतकऱ्यापर्यंत पोचून त्यांना त्या ठिकाणी नियमित सल्ला देण्याचं काम चालतं. माझ्या आधी सुद्धा सांगण्यात आलं की माती परीक्षणाचा अद्ययावत.
आपण पाहत आहात एक पाऊल पुढे PHALTAN TODAY.
एक पाऊल पुढे PHALTAN TODAY.